राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. अहमदनगर महामार्गालगत असलेल्या साकुरी गावात ठिकठिकाणी कचऱ्याची ढिगारी साचल्यानं ग्रामस्थांना मोठा मनस्ताप होतोय. गेल्या अनेक दिवसांपासून ही समस्या असून यामुळे गावातील स्वच्छतेची परिस्थिती गंभीर बनली आहे. दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव आणि आरोग्याच्या समस्यांमुळे नागरिक हैराण झाले. साकुरी गावातील गोदावरी वसाहत विशेषतः मुख्य रस्त्यालगत आहे. रस्त्यालगतच कचऱ्याचे ढिगारे साचले. या कचऱ्यामुळे प्लास्टिक, ओला कचरा आणि इतर टाकाऊ वस्तूंचा समावेश आहे. उघड्यावर पडलेल्या या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे, ज्यामुळे स्थानिक रहिवाशांना श्वास घेणं कठीण झालंय. याशिवाय या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे डासांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे मलेरिया, डेंग्यू यासारख्या आजारांचा धोका वाढलाय. या समस्येबाबत अनेक ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एका स्थानिक रहिवाशांनी सांगितलं की गेले कित्येक दिवस कचरा उचल उचलला जात नाही, यामुळे घरात बसणंही अवघड झालंय. विशेषतः लहान मुलं आणि वृद्धांच्या आरोग्याची काळजी वाटते. अनेकांना ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही यावर ठोस उपाययोजना झाल्या नसल्याचं त्यांनी सांगितलं.